नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नुकतीच MPSC Prelims म्हणजेच महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा 2025 9 नोव्हेंबर 2025 रोजी पार पडलेली आहे आणि त्याची पहिली ॲन्सर की जी आहे तर त्या आयोगाने जाहीर केलेली आहे. पहिल्या ॲन्सर कीनुसार एक प्रश्न होता, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना भारतात केव्हा झाली? त्याचं उत्तर आयोगाने दिले पहिल्या ॲन्सर कीनुसार 1990, पर्याय क्रमांक 1 असं या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. परंतु येथे त्यांनी स्थापना विचारले. एका दृष्टीनं हे उत्तर दुसऱ्या अँगलनी बरोबर आहे. दुसरा अँगल कोणता? राष्ट्रीय महिला आयोगासंबंधीचा जो कायदा आहे तो मात्र 1990चा आहे, बरोबर. जर का कायदा विचारला असतं तर पर्याय क्रमांक 1 उत्तर आलं असतं, परंतु त्यांनी राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना म्हणजे नॅशनल कमिशन फॉर वुमन हे कधी इस्टॅब्लिश झालं असं विचारलं आहे, तर नॅशनल कमिशन ऑफ वुमन राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना 31 जानेवारी 1992 रोजी झालेली आहे. पर्याय क्रमांक 3 जे आहे तर हे या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे. ज्याने ज्याने पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर लिहिलं आहे आणि पहिल्या ॲन्सर कीनुसार ज्यांचा हा प्रश्न चुकला आहे तर दुसऱ्या ॲन्सर कीनुसार तुमचा हा प्रश्न बरोबर येणार आहे. आणि याच्यासाठी रेफरन्स काय तुम्ही देऊ शकता, तर माझं पुस्तक नाही, असं नाही, माझं पुस्तक नका देऊ, तुम्हाला एक ऑथेंटिक ऑथोराइज्ड मी रेफरन्स देतो. आता माझं पुस्तक म्हटल्याबरोबर बऱ्याचशा जणांना असं थोडंसं वेगळं वाटलं असेल. म्हणजे मी ज्यावेळेस ह्या 15 पॉलिटीच्या प्रश्नांचा एक व्हिडिओ करून यूट्यूबवरती पोस्ट केला, मला बऱ्याच जणांनी म्हटले यम लक्ष्मीकांतच्या बाहेर जात नाही आणि तू तुझ्या पुस्तकाचा अगरबत्ती कुठं लावायला लागलाय. तर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, यम लक्ष्मीकांत 1000 पानाचं पुस्तक आहे. एक्झामच्या 2 दिवस अगोदर ते 1000 पानं काय तुमची कवर होणार नाही आहेत, बरोबर. मी काय केलं आहे, गेल्या 15 वर्षातल्या सर्व PYQंना मी एकत्र मांडलं आहे. त्याच्या पुस्तकाचे 3 भाग मी केलेले आहेत. पहिल्या भागात तुम्हाला भारतीय राज्यघटना आणि घटनात्मक प्रक्रिया, दुसऱ्या भागात पंचायत राज आणि तिसऱ्या भागात इन्फो चार्ट्स दिलेले आहेत. तर म्हणजे जेवढा वेळ तुम्हाला एक मूवी पाहायला लागतो तेवढ्या वेळात माझं पुस्तक वाचून होतं आहे. म्हणजे एक्झामच्या आदल्या दिवशी 3 तासात जर का तुला पॉलिटी रिवाईज करायचं असेल तर मित्र तुला माझ्या पुस्तकाशिवाय पर्याय नाही. म्हणजे आता मी ओपनली बोलतो, जर का तुम्ही ओपनली काही गोष्ट बोलत असाल तर तेवढं ॲग्रेसिव्हली मलाही बोलायला पाहिजे, कारण तेवढं काम त्या पुस्तकावरती झालं आहे आणि हे प्रूव्ह झालं आहे. कारण 21 सप्टेंबर 2025 रोजी गट क ची जी मुख्य परीक्षा झाली त्याच्यातले पॉलिटीचे 15च्या 15 प्रश्नांचे थेट संदर्भ या पुस्तकातून आहेत. आणि त्याच्या पुढची एक गोष्ट सांगतो, आत्ता 9 नोव्हेंबरला जी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा झालेली आहे त्याच्यातले जे 15 पॉलिटीचे प्रश्न होते तर 15पैकी 12 प्रश्नांचा थेट संदर्भ माझ्या पुस्तकात आहे आणि राहिलेल्या 3 प्रश्नांचा इनडायरेक्टली संबंध माझ्या पुस्तकात आहे. म्हणजे जे आहे ते आहे, जे नाही ते नाही, म्हणजे ते सुद्धा आपण मान्य करायला पाहिजे. म्हणजे मी असं म्हणत नाही की सगळं माझ्याच पुस्तकातून आलं आहे, नाही, जेवढे प्रश्न आलेत तेवढे मी तुम्हाला अगदी तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला की हे आलेत, हे आलेत, हे आलेत. त्याच्यामुळे थोडासा विश्वास ठेवा.
आणि त्या पुस्तकावरती खूप सारी मेहनत घेतली आहे, त्याच्यामुळे तेही तुम्हाला दिसत असेल. आणि आपल्या इन्फो चार्ट्समधला नॉन कॉन्स्टिट्युशनल बॉडीज, असंविधानिक संस्थांचा जो चॅप्टर आहे, तर त्या चॅप्टरमध्ये मी राष्ट्रीय महिला आयोगाचा कायदा की जो 1990चा आहे आणि राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना की जी 31 जानेवारी 1992 रोजी झालेली आहे, तर याचीसुद्धा मी तुम्हाला तिथं माहिती दिलेली आहे. धडधडीत ही डेट तुम्हाला तिथं दिसतीये, येते लक्षात, समजलं? त्याच्यामुळं ह्या प्रश्नाचं उत्तर बदलणार आहे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 1992 असंच येणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि याच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला एक रेफरन्स देतोय, म्हणजे राष्ट्रीय महिला आयोगाची वेबसाईट मी तुम्हाला देतोय. तो वेबसाईट किंवा ते संकेतस्थळ तुम्ही आयोगाला रेफरन्स म्हणून देऊ शकता, किंवा मग राष्ट्रीय महिला आयोगाच्या वेबसाईटवरती जावा, तिथं त्यांचं ब्राउचर आहे, ते ब्राउचर डाउनलोड करा आणि ते आयोगाला पाठवा. आयोग या प्रश्नाचे मार्क्स तुम्हाला 1000% देणार आहे, त्याच्यामुळे जास्त टेन्शन घ्यायचं नाही. जागा कमी आहेत. ज्या लोकांनी अगोदर मेन्स दिलेले आहेत राज्यसेवेच्या ऑब्जेक्टिव्ह पॅटर्ननुसार त्यांना पेपर सोपा गेलेला आहे, त्यांचे स्कोर जास्त आलेले आहेत, त्याच्यामुळं मेरिट जास्तच लागेल. ज्यांचा 115 प्लस 110 प्लस स्कोर आहे तर त्यांनी मेन्सची तयारी करायला सुरुवात करायला काही हरकत नाही. ज्यांचा 100च्या आत स्कोर आहे मेरिट एवढ्या खाली येणार नाही, कारण जागा खूप कमी आहेत. मेन्सच्या बाजूने एसे रायटिंग म्हणजेच निबंध लेखन, बरोबर, निबंध लेखन, त्याच्यानंतर मेन्समधला पेपर 2 आणि ज्यांचा PSIR political science and international relation हा ऑप्शनल सब्जेक्ट आहे, तर या 3 पेपरच्या उत्तरलेखनाच्या तयारीसाठी स्पार्क नावाची बॅच आपण लॉन्च केलेली आहे. पर्सनल मेंटॉरशिप बॅच आहे. त्या बॅचची संबंधित जे काही तुम्हाला माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिला आहे किंवा मी इथेही देतो 9665274459 याच्यावरती तुम्ही मला संपर्क करा. त्या बॅचबद्दल तुम्हाला अधिकची माहिती देईल आणि ती पेड बॅच असेल. ओके, त्याच्यासाठी तुम्हाला थोडेसे पैसे द्यावे लागतील, कारण खूप सारी मेहनत त्या बॅचच्या माध्यमातून घेण्याचा माझा प्रयत्न आहे. म्हणजे ॲन्सर रायटिंगच्या बाबतीत तुम्हाला प्रो बनवण्याचं मी चॅलेंज घेतलेलं आहे. ज्यांचं ज्यांचं मेन्ससाठी क्वालिफाय होत आहेत तर त्यांनी न विसरता स्पार्क 2025, त्याच्यामध्ये तुमचं एसे रायटिंग, GS 2चं रायटिंग आणि PSIR ऑप्शनलचं ॲन्सर रायटिंग करून घेतलं जाईल. आलं लक्षात, समजलं? आणि या प्रश्नाचे मार्क्स तुम्हाला मिळणार आहेत. अजून तुमच्या म्हणजे ज्यांनी ज्यांनी 1992 असं उत्तर दिलं आहे आणि पहिल्या ॲन्सर कीनुसार तुमचं उत्तर चुकलं आहे तर दुसऱ्या ॲन्सर कीनुसार मात्र तुमचं उत्तर ते बरोबर येणार आहे आणि तुम्ही +2 आघाडीवरती असणार आहात, हे लक्षात ठेवा, हे खूप गरजेचं आहे. बाकीच्या काय आपल्या घटना घडामोडी चालत आहेत तर त्या तुम्हाला VJSestudyच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आपण करून देण्याचा प्रयत्न करतो आहे. नुकतेच राज्यसेवेचे मी 100+ लोकांचे 1-to-1 discussion किंवा मॉक घेतले होते, त्याच्यातनंही चांगले रिझल्ट आलेत. लवकरच फायनल रिझल्ट लागल्यानंतर एक ऑथोराइज्ड मॉकवाल्यांची एक यादी आपल्या चॅनलवरती पोस्ट करतो. म्हणजे वेगवेगळ्या ज्या ॲक्टिव्हिटीज चाललेल्या आहेत तर त्या कशा चाललेल्या आहेत ते सुद्धा तुम्हाला दिसून येईल. सध्या VJSestudyचा हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे, तर सध्या आम्ही 5 सोशल मीडियावरती उपलब्ध आहोत. त्याच्यामध्ये यूट्यूब आहे, टेलिग्राम आहे, व्हॉट्सअप आहे, आपलं इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि VJSeStudy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तुर्तास सध्या आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.